मी अमोल ईश्वर मोहिते, राहणार चऱ्होली बुद्रुक. मला इथं मामाची सात गुंठे वाट्याला आली आणि त्या सात गुंठ्यावरती आज आरक्षण पडलं हॉस्पिटलचं. तर मी आज ह्या घडीला सांगतो, जर मला या सात गुंठ्यावरला आरक्षण उठलं नाही तर मी डायरेक्ट बुधवारी डायरेक्ट पालिकेसमोर जाऊन आत्मदहनाचा प्रयत्न करेन.
तुमच्या सात गुंठ्यावरती आरक्षण पडलंय.
मामाने आम्हाला वाट्याला सात गुंठे दिली, त्या सात गुंठ्यावरती मग आज मेंटल हॉस्पिटलचं आरक्षण पडलं.
हं. बापरे. म्हणजे पहा आता काय परिस्थिती सध्याची. मामांच्या मामांनी यांना सात गुंठे दिली होती, त्या सात गुंठ्यावरती सुद्धा आरक्षण पडलंय. आपण जसं म्हणलं मगाशी की सध्या या चऱ्होली भागामध्ये हे डेव्हलप होत चाललेले आहे, सगळ्यांचा डोळा या चऱ्होली भागावरती. आरक्षण टाकतायत, काही कुठले टी पी डी पी असे प्रस्ताव टाकतायत. हे अशा शेतकऱ्यांसारखे जे छोटे छोटे ज्या एक दोन गुंठा असेल, पाच गुंठे असतील, सहा गुंठे असतील, चार गुंठे असतील, त्या जागेवरती सुद्धा आरक्षण पडले. आता ह्या शेतकऱ्यांनी करायचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित राहतोय. त्याच्यामुळं शेतकरी सध्या आता रोष निर्माण करतायत. हा शेतकरी तू तरुण आहेस, आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचलू नये, याच्यावरती काय तोडगा निघेल, काय कोणाशी चर्चा वगैरे केली?
गाववाल्यांशी चर्चा केली तर गाववाल्यांनी ठरवलं होतं की आयुक्त साहेब आपल्याला नाही का जी आर देतील, पण त्या जी आरवरती कालच्याला फक्त सोशल मीडियाला फक्त प्रिंट आली, त्या प्रिंटवरती आयुक्त साहेबांची सही नाही आहे.
बरं, काय आरक्षण पडलं नेमकं त्याच्यावरती सहा गुंठ्यावरती?
सात गुंठ्यावरती आरक्षण हॉस्पिटलचं,
हॉस्पिटलचं कुठलं हॉस्पिटल होतं?
मेंटल हॉस्पिटल किंवा दुसरं कोणतं पण, फक्त हॉस्पिटल आहे.
अच्छा, मेंटल हॉस्पिटल होतं तिथे.
हो, मेंटल हॉस्पिटल होते. आणि मामाने जी जागा राहिली होती शिल्लक ती बिल्डरला दिली, तर बिल्डरच्या जागेवरती काहीच आरक्षण नाही.
बापरे, तर आता आश्चर्यचकित करणारी ही बाब आहे. यांनी दुसरी जी जागा होती ती बिल्डरला दिली, त्या बिल्डरच्या जागेवरती कुठलंही आरक्षण नाही आणि शेतकरी जो आहे तो त्या शेतकऱ्याच्या जागेवरती आरक्षण पडले. शेतकऱ्यांनी करायचं काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मग तुम्ही ती सुद्धा जागा जर बिल्डरला दिली असती तर ती जागा वाचली असती की मग?
बिल्डरला जागा दिली असती तर ती वाचली असती हे मान्य आहे, पण आमचं चाललं होतं की ती सात गुंठे जागा आईवडिलांची वडिलांच्या ह्यांनी भेटलेली आहे, म्हणजे वारस म्हणून वारस म्हणून नाही, तर ती जागा हयाशी ठेवून तिथं घर बांधायचं असं आमच्या डोक्यात होतं.
बरोबर, आईच्या वारस ते वारस म्हणून. अच्छा, तुम्ही महापालिकेमध्ये जाणार आहात,
पालिकेला अर्ज दिलेला आहे आम्ही, म्हणजे मी स्वतः वैयक्तिक अर्ज दिलेला आहे.
काय तुमची भूमिका यापुढे मग आता?
यापुढे आता बुधवार मंगळवारी ते आयुक्त बोललेले आहे की देतो म्हणून जी आर, जर मंगळवारी दिला नाही तर बुधवारी मी ठाम आहे माझ्या भूमिकेवरती.
आत्मदहन.
हो.
तरुण आहे, काय शेतकऱ्यावरती ह्या चऱ्होली भागातील काय शेतकऱ्याची अवस्था आणून सोडली या ठिकाणी जे आयुक्त आहेत त्या आयुक्तांनी आणि जे सत्ताधारी असतील त्यांनी सगळ्यांनीच ह्या खरंच या या भागातील जे बिल्डर असतील हे सगळेजण या चऱ्होली भागाकडे का वळत आहेत? चऱ्होली भागातले सगळे जे शेतजमीन जे आहे ते शेतकऱ्यांची कुठेतरी आरक्षण टाकून कुठेतरी बळकवायची आणि शेतकऱ्यांना भूमिहीन करायचं, ही सध्या आता परिस्थिती सगळ्या आता ही सगळी आपण बघतोय. येणाऱ्या ज्या दोन तीन दिवसामध्ये यांनी जसं ह्या तरुणांनी सांगितलं की बाबा माझ्या जर त्या जागेवरील जे काही मेंटल हॉस्पिटल जे होणार आहे, जो प्रस्तावित आहे या ठिकाणी, ते जर रद्द जर नाही जर झालं तर मी महानगरपालिकेत येऊन ऐकतो, मी आत्मदहन करेल, असा इशारा जो आहे तो या तरुणांनी दिलेला सध्या पाहायला मिळून येतोय. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, चऱ्होली.